बामण, इयत्ता 9वी, शाळेचे नाव अभिनव विद्यालय सरदवाडी. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे सेल्फी. ए खिचू, ए खिचू, अरे वा, लय भारी. अजून एक सेल्फी काढत्या. ए खिचू, दमले बाबा, दमलेला पण एक सेल्फी काढते. ए खिचू, ओके, बाय बाय सेल्फी. अहो, असं काय बघताय माझ्याकडे? मला काय वेड लागल्यासारखं वाटतंय का तुम्हाला? अहो नाही हो. त्याचं काय झालं, माझ्या मागच्या वाढदिवसाला माझ्या आई बाबांनी मला हा स्मार्टफोन गिफ्ट केला. मग काय, नुसतं टक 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 टक. मग काय, इकडं गेलं की सेल्फी, तिकडं गेलं की सेल्फी, जिकडं तिकडं बघावं नुसती सेल्फी सेल्फी. त्यात आम्ही मुंबईला गेलो होतो आत्ताच मे महिन्यात. तेही ट्रेनने. ट्रेन थांबली, आम्ही उतरलो, ट्रेन थांबलेलीच होती. मी म्हणलं चला एक सेल्फी काढू. सेल्फी अशी मस्त काढतच होते तर आला ना लोकांचा लोटा आणि मी गेले ना ट्रेनमध्ये. मग आईने मला कसं बसं ओढून काढलं, वाचले बाबा. मग आईची पोटभर बोलणी खाल्ली ती वेगळीच. काय म्हणता, कशाला गेली होतीस मुंबईत? अहो काय नाही हो, नेहमीचच लग्न. अहो फारच जवळचं लग्न होतं नाही का, म्हणजे माझ्या आईच्या काकूच्या दिराच्या वंशाच्या कोळी काकूंच्या शेजारी राहणाऱ्या कोळींचं लग्न होतं. फारच जवळचं लग्न होतं नाही का. इतकं जवळचं लग्न असेल तर नटणं मुरडणं आलंच नाही का. त्यात मी असा सुंदर घागरा घातला होता. म्हणलं चला एक सेल्फी काढू. सेल्फी सेल्फी काढतच होतो तर ते शेजारच्या काकू म्हणला, अरे वाचवा वाचवा, चिंकीला चक्कर येते. अहो चक्कर कसली, मला सेल्फी काढता आलं नाही ना. मग आम्ही गेलो पुण्याला. पुण्याला गेल्यावर त्या शेजारची आजी काय म्हणायला माहितीये, अगं ए चिंगडे, येतेस का माझ्या बरोबर देवळात? मी म्हणलं चला तिकडे जाऊन सेल्फी काढू. देवाला असं छान छान नमस्कार केला आणि त्या आजीला म्हणलं, आजी काढता का माझ्या बरोबर एक सेल्फी? त्या आजी काय म्हणायला माहितीये, अगं ए चिंगडे, तुला माहितीये ना मी त्या वृद्धाश्रमात काम करते, तिथं काम करणाऱ्या प्रत्येक बाईच्या चेहऱ्यावरचं हास्य म्हणजे माझी प्रतिमा, आणि तो तुझं पर्यायाने सेल्फी का टेल्फी. आणि मी तेव्हाच ठरवलं आता कधीच सेल्फी काढणार नाही. सेल्फी काढेल तो फक्त माझ्या कष्टाचा आणि कर्तृत्वाचा कष्टाचा. धन्यवाद.